नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज दिनांक आहे 9 ऑगस्ट. तर आज रात्रीच्या दरम्यान आपलं जे आहे आज मध्यरात्रीपर्यंत राज्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपला पाहायला मिळणार आहे. तर हा पाऊस नेमकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आणि कुठे पडणार आहे याचा संपूर्ण हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आपण सध्या जे आपला आज सकाळपासूनच राज्यातील काही भागामध्ये पावसाची जे आहे सततधार सुरू आहे. तर आज रात्रीसुद्धा आपलं जे आहे आज रात्रीच्या दरम्यान जो सोलापूरच्या भागामध्ये सोलापूर, पंढरपूर, लातूर तसेच जे आहे अहिल्यानगर, बीड जिल्हा आणि जे आहे सातारा, सांगली, छत्रपती संभाजीनगर, परभणी, हिंगोली, नांदेड आणि मुंबई या परिसरामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो आपल्याला जे आहे आज रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळेल. काही भागामध्ये जोरदार तर काही भागामध्ये हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला जे आहे आज रात्री दरम्यान या ठिकाणी राहील. तसेच संपूर्ण कोकणपट्टीमध्ये सुद्धा जे आपला पावसाचा जोर हा जास्त राहील. संपूर्ण कोकणपट्टीमध्ये रत्नागिरी, सावंतवाडी, बेलगाव, निपाणी या परिसरामध्ये सुद्धा जे आपला राज्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपला जे आहे आज रात्री दरम्यान या ठिकाणी पाहायला मिळेल. हा पाऊस आपला जे आहे आज मध्यरात्रीपर्यंत राहील आणि आज मध्यरात्रीपासून राज्यातील हवामान जे आहे पुन्हा एकदा या ठिकाणी कोरडे राहील. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये फक्त आज रात्रीपर्यंत जे आपला पावसाची शक्यता राहील. आणि जसं की विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपला आज रात्री दरम्यान हवामान कोरडे राहील. पश्चिम खानदेशच्या परिसरामध्ये आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा जे आज रात्री दरम्यान हवामान कोरडे राहील. आज फक्त जे आहे मराठवाड्यातील काही भागामध्ये, पश्चिम महाराष्ट्रातील काही भागामध्ये आणि कोकणपट्टीमध्ये जे आपला आज रात्री दरम्यान पावसाची हजेरी पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे हा होता हवामान अंदाज. तर तुम्हाला आमचा हवामान अंदाज आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.